Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस जवळ आलेले आहेत आणि पाऊस पडायला सुरुवातही झालेली आहे. तर बघा, याचसाठी मी मस्त अशी मिरची भजीची रेसिपी आणलेली आहे. ही मिरची भजी भरलेली आहे आणि चवीला एकदम झक्कास लागते. तुम्ही बघू शकता स्टफिंग किती सुंदर झालेलं आहे आणि एकसारखी आपली ही मिरची भजी तयार झालेली आहे. तर बघा, यासाठी इथं मी पाव किलो भजीची मिरची आणलेली आहे. या मिरच्या अजिबात तिखट नसतात आणि बघा, मी मध्ये कट करून यातले बिया काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि याचमध्ये आपण स्टफिंग करणार आहोत. बाकीचं साहित्य बघून घेऊयात. तर बघा, इथं मी एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे. हा बटाटा मी उकडून मॅश केलेला आहे. आपण स्टफिंगसाठी बटाटा वापरणार आहोत. अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड आहे, हळद आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. परत बघा, पाव किलो मिरच्यांसाठी एक वाटी बेसन मी इथं घेतलेलं आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, नसेल तर स्किप करू शकता. थोडीशी हळद, एक चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे, एक चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण स्टफिंग करून घेऊ. तर बघा, इथं एका बाउलमध्ये मी मॅश केलेला बटाटा घेते आणि याच्यामध्ये कांदा, मिरची, धने जिरे पूड, हळद आणि मीठ आपण टाकून देऊयात. पाव किलो मिरच्यांसाठी एक मोठा बटाटा पुरेसा होऊन जाईल. व्यवस्थित आता आपण मिश्रण करून याचं स्टफिंगचं सारण तयार करून घेऊयात. बघा, आपलं सारण रेडी आहे. आता आपण या मिरच्यांमध्ये हे सारण भरून घेऊयात. जर तुम्हाला भरलेल्या मिरच्यांची भजी करायची नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं धनेजिरे पूड घालू शकता आणि ही मिरची करू शकता. बघा, आता आपण याच पद्धतीने सगळ्या मिरच्या भरून घेऊयात. बघा, मिरच्यांमध्ये सारण भरून झालेलं आहे. आता आपण पुढची कृती करून घेऊ. तर बघा, इथं मी बेसन घेतलेलं आहे आणि या बेसनामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर, तिखट, मीठ, खायचा सोडा, धने, हळद हे सगळं घालून देऊयात. बघा, आपल्याला याचं मिश्रण तयार करायचं आहे. तर या मिरची भजीचं पीठ भिजवताना अगदी पातळ किंवा अगदी घट्ट असं पीठ भिजवायचं नाही आहे, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ भ भिजवायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे.
तर बघा, या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे आणि हे पीठ मी एका ग्लासमध्ये ओतून घेते, म्हणजे आपल्याला मिरची तळायला सोपी होऊन जाईल. बघा, ह्या ग्लासमध्ये मी ओतून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या स्टफ्ड मिरच्या तळून घेऊयात. तेल तापलेलं आहे आणि बघा मिरच्या इथं मी तळून घेते. ग्लासमध्ये पीठ ओतल्यामुळं व्यवस्थित मिरच्या आपल्याला पिठामध्ये बुडवता येतात आणि तळायलाही सोपं होतं आणि हातही खराब होत नाहीत. बघा, इथं मी चार ते पाच मिरच्या अगदी लो फ्लेमवर तळून घेणार आहे. एक सात ते आठ मिनिटासाठी आपण ही मिरची भजी तळून घेतलेली आहे आणि मस्त अशी आपली ही मिरची भजी तयार झालेली आहे. मिरची भजी बाहेर काढताना फुल फ्लेमवर भजी काढायची, म्हणजे अजिबात तेल राहत नाही. तर बघा, अशी ही आपली स्टफ्ड मिरची भजी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.